नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. कारगिलमध्ये आपण केवळ युद्ध जिंकलं नाही तर सत्य, संयम आणि सामर्थ्याचं अतुलनीय उदाहरण जगापुढे ठेवलं असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंचविसाव्या कारगिल विजय दिनानिमित्त त्यांनी आज लडाखमधल्या कारगिल युद्ध स्मारकाला भेट देऊन कारगिल युद्धातल्या शहीदांना आदरांजली वाहिली. त्यावेळी ते बोलत होते. हवामान विभागानं आज रायगड आणि सातारा तसंच रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. पुण्यात काल अतिवृष्टीमुळे पसरलेला चिखल आणि गाळ यांच्या सफाईसाठी खासगी कंपन्यांच्या मदतीनं युद्धपातळीवर स्वच्छता मोहीम राबवण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मुसळधार पावसामुळे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आज आणि उद्या होणाऱ्या सर्व परीक्षा पुढे ढकलल्या आहेत. MUMBAI विद्यापीठाच्या आज सकाळी तसंच दुपारी होणाऱ्या सर्व परीक्षाही पुढे ढकलल्या आहेत. सांगली भागातली पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी शंभर जणांचं लष्करी पथक तैनात केलं आहे. कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं सांगली, मिरजसह अनेक भागातल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी, दूधगंगा, वारणा आणि तुळशी या धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. प्रशासनानं शाळा तसंच महाविद्यालयांना उद्याही सुटी जाहीर केली आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या पावसामुळे सुरत भुसावळ रेल्वे मार्ग प्रभावित झाला आहे. तर रंगावली, नेसू, सरपणी या नद्यांना पूर आला आहे. रायगड जिल्ह्यात खवळलेल्या समुद्रामुळे अलिबागजवळ अडकलेल्या मालवाहू जहाजावरून चौदा कर्मचाऱ्यांची भारतीय तटरक्षक दलानं सुटका केली. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांशी जागा वाटपाची चर्चा करण्याकरता CONGRESS नं दहा जणांची समिती स्थापन केली आहे. MAHARASHTRAतल्या जागावाटपाची चर्चा नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण, नितीन राऊत, आरिफ खान, सतेज पाटील करणार आहेत. वर्षा गायकवाड, भाई जगताप आणि अस्लम शेख MUMBAIतल्या जागावाटपाच्या चर्चेत सहभागी होतील. श्रीलंकेत सुरू असलेल्या महिलांच्या टी ट्वेंटी आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत भारतानं बांगलादेशावर दहा गडी राखून विजय मिळवला. पहिल्यांदा फलंदाजी करताना बांगलादेशचा संघ निर्धारित वीस षटकात आठ खेळाडूंच्या मोबदल्यात ऐंशी धावा करू शकला. भारतीय संघानं अकरा षटकात त्र्याऐंशी धावा करून अंतिम फेरीत प्रवेश केला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर एक हजार दोनशे त्र्याण्णव अंकांची वाढ झाली आणि तो एक्याऐंशी हजार तीनशे तेहतीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही चारशे एकोणतीस अंकांची वाढ नोंदवत चोवीस हजार आठशे पस्तीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.